जागतिक महिला दिनानिमित्त प्रभाग क्रमांक एकतीसचे लोकप्रिय नगरसेवक सुदाम ढेमसे यांच्यातर्फे कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला होता या कार्यक्रमाप्रसंगी महिलांसाठी पाणीपुरी महोत्सवाचे देखील आयोजन करण्यात आले होते ग्लोबल नर्सिंग होम व आदिराजे मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी मोफत रक्त तपासणी उच्च रक्तदाब तपासणी या शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते गामणे ग्राउंड वासन नगर पाथर्डी फाटा या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते ग्लोबल हॉस्पिटलचे मुख्य डॉक्टर श्री कोडिलकर यांचेही महिलांना निरोगी जीवन कसे जगता येईल या विषयावर मार्गदर्शन लाभले माजी नगरसेवक सुदाम ढेमसे सौ अनिता ढेमसे यांच्या हस्ते नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांचा सत्कारही करण्यात आला कार्यक्रम यशस्वीतेसाठी आदिराजे मित्रमंडळाचे सहकारी संदीप ढेमसे आशिष सिंग तकदीर कडवे राजपूत काका महेश श्रीवास्तव नितीन मुंडे सोनू भाऊ व दीपक घुले राकेश जोरी यांनी परिश्रम घेतले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निखिल जोशी यांनी केली आज आठ मार्च जागतिक महिला दिन सन्मान नारी शक्तीचा आज ह्या प्रभाग एकतासमध्ये मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी दोन्ही वर्षी आम्ही आठ मार्च मोठ्या उत्साहात साजरा करत असतो त्यासाठी महिलांसाठी एक विशेष असा एक आम्ही कार्यक्रम घेत असतो आणि त्याला पाणीपुरी महोत्सव आम्ही मागेही घेतला आत्ताही घेतला आणि त्यामध्ये मला वाटतं आत्ता कमीत कमी चा पाच ते सातचा टायमिंग होता तीन तासाचा टायमिंग होता पण आता तुम्ही बघताय आठ वाजत आले पण अजूनही महिला पाणीपुरीसाठी येत आहेत आम्ही भरपूर पाणीपुरी ठेवली आहे आत्तापर्यंत कमीत कमी पाच ते सहा हजार महिलांनी पाणीपुरीचा आस्वाद घेतला आहे त्याबद्दल मी महिलांचं खरं मनापासून आभार मानेल की त्यांचा अतिशय आवडतीचा पदार्थ म्हणलं तर पाणीपुरी असतो आणि त्यांनी इथं येऊन मनसोक्तपणे पाणीपुरीचा आनंद घेतला आहे त्यांच्याबरोबर लहान बाळ गोपाळ पण आहेत त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करीन आज या ठिकाणी महिला दिनानिमित्त आम्ही आपल्या पश्चिमचे आमदार श्रीमाताई हिरे यांचा तिसऱ्यांनी हॅट्रिक आमदार झाल्याबद्दल महिला नारी शक्तीचा सन्मान म्हणून त्यांना सन्मानपत्र आणि त्यांचा सत्कारसुद्धा आपण या ठिकाणी केला आहे तशाच आपल्या महाराष्ट्र शासनाच्या पोलीस डी सी पी मोनिका राऊत मॅडम यांचाही या आम्ही इथं सन्मान केला कारण त्यांनीही आपल्या नाशिकमध्ये येऊन अतिशय शांतता आणि विशेषतः एक नारी शक्तीचा जागर त्यांनी ह्या नाशिकमध्ये केला आज प्रत्येक प्रत्येक विद्यार्थ्यांची आयडॉल जर कोणी असेल तर ते आपल्या मोनिका राऊत आहेत अतिशय चांगलं काम यांनी नाशिकमध्ये केलं आहे अशा ह्या नारीशक्तीचाही आम्ही सत्कार केला आहे अशा अनेक महिलांचा ज्या पात पाथर्डी आणि पाथर्डी परिसरातील ज्या कष्टाळू सामाजिक कार्यात ज्या होमगार्ड असतील कोणी आर्किटेक्ट झाले असतील कोणी अभियंता झाले असतील अशा अनेक म महिलांचे आम्ही सत्कार आज ह्या आठ मार्च महिला जागतिक दिनानिमित्त घेतल्या आहेत सगळ्या उपस्थित असलेल्या सगळ्या माझ्या भगिनी आज इथे जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून पाणीपुरी महोत्सव या आगळ्या वेगळ्या महोत्सवाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर माझा सन्मान तिसऱ्यांदा निवडून आले त्याबद्दल सुद्धा तुम्ही इथे करण्यात आला त्याबद्दल सगळ्यांच मी खूप मनापासून आभार मानते आजपर्यंत अनेक महोत्सव मी ऐकलेले होते परंतु आज पहिल्यांदाच पाणीपुरी महोत्सव हा महोत्सव ऐकला आणि मला सुद्धा लवकर कधी इथे पोहचेल असं झालं होत <laughs> कारण आपल्या सगळ्यांना महिलांना एक आवडीचा खाद्य पदार्थ म्हणजे पाणीपुरी असतो आणि त्यामुळे मोठी लाईन दोन्ही बाजूने आपल्याला महिलांची लहान गोपाळांची सगळ्यांची इथे दिसते आहे जागतिक महिला दिन आपण हा प्रत्येक जण अतिशय आनंदाने साजरा करत असतो त्या दिवसाचं महत्व सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की खूप संघर्ष महिलांनी केला होता आणि त्या सगळ्या एकत्र आल्या त्यामुळे आपण आज हा दिवस साजरा करतो त्यांच्या या संघर्षाला त्या दिवशी विजय मिळाला होता आणि त्यांना अधिकार आणि सन्मान आठ मार्च च्या दिवसापासून सरकारने दिला आणि तेव्हापासून आठ मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा करतो आज मी सकाळपासून खूप कार्यक्रम